Shree swami Samarth. स्वामी भक्तांनो, आज आपण देवाच्या कृपेने आपल्याला कोणकोणत्या प्रकारे पैसा घरी येण्यासाठी संकेत मिळतात ते आज आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. घरी पैसा येण्याच्या आधी मिळतात हे संकेत, पैशांची कडकी कायमची दूर होईल. जर तुम्ही अनेक दिवसांपासून अडचणींचा सामना करत असाल, तसेच तुम्हाला घरी काही संकेत मिळत असतील तर त्याचा अर्थ तुमच्या घरात पैसे येणार आहे असा आहे. मित्रांनो, ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा तुमची चांगली वेळ येते तेव्हा तुम्हाला अशा प्रकारचे संकेत मिळतात. हे आज आपण बघणार आहोत. उदाहरणार्थ, जर काळ्या मुंग्या वर्तुळ बनवून काही खात असतील तर तुमच्या आर्थिक संपत्तीत वाढ होईल असा याचा संकेत आहे. नंबर 2, तसेच जर चिमण्या तुमच्या घरी येऊन घरटं घालत असतील तर हा एक प्रकारचा शुभ संकेत मानला जातो. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती किंवा तंगी लवकरच संपण्याचा हा एक गोड संकेत आहे. 3, तसेच दिवाळीच्या दिवशी घरासमोर जर पाल दिसत असेल तर हाही एक शुभ संकेत मानला जातो. तर मित्रांनो, हे संकेत आहेत तुमच्या घरी पैसा संपत्ती स्थिर राहण्यासाठी. आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. धन्यवाद.